नमस्कार.
तर नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं N for Naikच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण आलो आहोत दादर येथे. तर दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क येथील Scout Hall येथे क्रिस्टल इव्हेंट प्रेझेंट lifestyle एक्झिबिशनचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि ह्याचा जो कालावधी असणार आहे तो आहे एकोणतीस नोव्हेंबर ते एक डिसेंबर आणि वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ. तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण हे संपूर्ण एक्झिबिशन एक्सप्लोअर करणार आहोत. तर हे बघा, हे असं इथे एक्झिबिशन सुरू आहे. तर आता हे स्टोर आहे स्वस्तिका सिल्क.
तर आमच्याकडे अ, सगळे सिल्क साडीज आहे, अ, कांचीपुरम साडीज आहेत, then tissue Banarsis आहेत, बनारसीची खूप व्हरायटी आहे. सो सगळ्या प्रकाराचे सिल्क्स आहे. ही आहे आपली पट्टू साडीज. मी एक ओपन करून दाखवते.
बिग बॉर्डर आहे ना याच्यामध्ये,
बिग बॉर्डर आहे आणि खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे, खूप unique colour combination आहे याचे.
Contrast colour combination,
pink border आणि ऑरेंजमध्ये. ही ॲब्सोल्युटली ग्रेसफुल कलर कॉम्बिनेशन आहे. ही आहे कोरवाई कांचीपुरम साडीज.
रिच कलर एकदम.
जर तुम्ही फॅब्रिक बघितलं तर तुम्हाला सांगेल, जरा टच करून बघा, ॲब्सोल्युटली सॉफ्ट फॅब्रिक आहे. ही पण कोरवाई सिल्क साडीज आहेत.
आणि काय प्राइस रेंज आहे याच्यामध्ये?
तर याची प्राइस रेंज आहे फोर थाउजंड वन हंड्रेड आणि आमच्याकडे किलर ऑफर सुरू आहे की कुठली जर तुम्ही एक साडी घेतली तर तुम्हाला हे फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये मिळेल. म्हणजे ही साडी ज्याची एम आर पी आहे फोर थाउजंड वन हंड्रेड, ही तुम्हाला मिळेल two thousand fifty rupees only. आणि जर तुम्ही कुठली दोन साड्या घेतल्या तर त्याची जी लोअर व्हॅल्यूची साडी आहे ती फ्री होऊन जाईल. म्हणजे एका प्राईसमध्ये दोन साडीज. ही एक आहे. आता वेडिंग सीझन सुरू आहे, जर तुम्हाला कोणाला गिफ्ट करायची आहे साडीज, नाहीतर कुठल्याही ओकेशनसाठी घालायची आहे, तर ही असली साडीज.
भरजरी लुक आहे,
ही आहे याची ब्लाऊज पीस. आणि हळदी वगैरेसाठी जर घालायची आहे तुम्हाला, ॲब्सोल्युटली ब्युटिफुल आणि सुंदर.
बॉर्डरवरती मीनाकारी वर्क आहे.
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता हे स्टोअर आहे रिद्धी सिद्धी क्रिएशन आणि यांच्याकडे विविध प्रकारच्या साड्यांचं कलेक्शन आहे. कौन कौन सा कलेक्शन है?
नमस्ते, हमारे पास राजस्थानी की फेमस साड़ी है, जैसे बांधनी, हैंड हैंडवर्क पूरा गोटा पत्ती और लंगड़ी पट्टे के साथ प्योर और ब्लाउज रनिंग।
गोटापत्ती वर्क है,
और ये आपको फोर्टी फाइव हंड्रेड में पड़ेगी, प्योर material है।
forty five hundred
और इसमें many more colours and varieties आपको देखने मिलेगी। और ये है कोटा डोरिया साड़ी, इसमें भी मैनी मोर हैंड से सब गोटा का वर्क किया गया है और रनिंग ब्लाउज है। और ये पल्लू samosa border.
with samosa border,
और जैसे ये सब ये कांथा वर्क है, प्योर में गज्जी मटेरियल, आरी वर्क, आरी वर्क है पूरा कट वर्क के साथ।
आरी वर्क है बरोबर,
इसमें भी कलर्स वगैरह है। और ये forty five hundred pure work है। और जैसे ये प्लेन बांधनी मिलेगा, प्लेन बांधनी, प्लेन बांधनी में लंगड़ी पट्टा, और ये टू थाउजेंड की रेंज।
two thousand. Okay,
और जैसे जयपुरी का हमारा फेमस है लिलियन कॉटन, लिलियन कॉटन है, ये सब प्योर लिलियन कॉटन में आएगा। ये टू थाउजेंड की रेंज में है, which with digital print, many more prints है, मैनी मोर कलर्स।
with digital print ना,
और ये प्रिंटेड है, प्रिंटेड साड़ी ट्वेल्व हंड्रेड में,
with sequence work.
sequence work and plain plain also available.
इसमें क्या प्राइस है?
इसका four hundred.
Four hundred. Sizes?
Sizes all all sizes stretchable, all types sizes available.
All sizes available.
These are all
Hand painted sari.
hand printed sari है, ये हैंड प्रिंटेड साड़ी है। और इसका इसका प्राइस है फिफ्टीन हंड्रेड। इसमें भी अलग टाइप्स के डिजाइन, प्रिंट बहुत सारे हैं।
और अवेलेबल है.
Night dresses आहे.
येस सर.
नाइट ड्रेसेस साटन में।
ठीक. तर हे असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स. तर आता हे स्टोअर आहे भारत एक्सप्रेशन.
हो, नमस्कार.
नमस्कार.
शॉर्ट लॉंग दोन्ही आहेत माझ्याकडे. वन पीस ड्रेसेस पण आहेत. हा अशा प्रकारचा शॉर्ट टॉप आहे, हा सिक्स सेवन्टी फायला आहे. हा असा पेप्लम फ्रॉक स्टाईल आहे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
Sizes up to two X L आहेत. अमुक पॅटर्न आहेत, याच्यात माझ्याकडे फा फाय एक्सेलपर्यंत आहेत. तर हा पॅटर्न आहे, याच्यात फाय एक्सेलपर्यंत अवेलेबल आहे.
हेवी वर्क वगैरे केलेलं आहे त्याच्यावरती फ्रंटला.
हा थाउजंडला आहे.
वारली प्रिंट आहे ना,
वारली प्रिंट आहे. हा हँडवर्क आहे, बॉडी लागली आहे याला.
विथ मिरर वर्क,
हा इलेवन फिफ्टीला आहे.
इलेवन फिफ्टीला आहे.
हां, प्युअर कॉटन आहे. तर हा मशरू सिल्क आहे, हल्टर नेक आहे, टॉप कुर्ती आहे, स्ट्रेट कट. हा ट्वेंटी वन हंड्रेड आहे. हा काता स्टिच फॅब्रिक आहे कॉटनचं.
ह्याची काय प्राईस आहे?
हा ट्वेल्व फिफ्टी. असा फुल फ्लोर लेंथ आहे आणि ह्याला एका बाजूला पॉकेट पण आहे. हा फिफ्टीन हंड्रेडला आहे. असं हा वन पीस आहे, दोन्ही बाजूला पॉकेट आहेत, याला स्लीव्स दिले आहेत.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल आहे थर्टी वन, स्वकृता बाय ज्योती,
थर्टी. महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये आपलं स्पेशलायझेशन आहे. आपल्याकडे महाराष्ट्रीयन ज्वेलरीमध्ये सगळे आयटम्स आहेत. नथींपासून, बुगड्यांपासून, ठुशी आहेत, कोल्हापुरी साज आहे आणि बाकीसुद्धा सगळ्या मोत्यांचे बरेच डिझाईन्स आहेत. फॉर एक्झाम्पल हे एक बघा तुम्ही, हा एकदम प्रिटी चोकर टाईप आहे मोत्यामध्ये आणि व्हेरी एलिगंट असा आहे. हा एक परत चोकर आहे, याला आपण चिंचपेटी म्हणतो. हा लाँग चिंचपेटीचा एक प्रकार आहे. एक आपल्याकडे हे आहे नवीन आलेलं बाजूबंद, बाकी ज्याला आपण म्हणतो. आणि इथे आहेत काही आपल्याकडे कानाचे कर्णफुलं, कान जे आपण म्हणतो ते डिझाईन्स आहेत.
महाराष्ट्रीयन पारंपरिक असे दागिने
महाराष्ट्रीयन पाल पारंपरिक डिझाईन्समध्ये आपली स्पेशालिटी आहे. नथींचे सुरेख प्रकार आपल्याकडे आहेत. बुगड्यांमध्येही डिझाईन्स आहेत आणि आत्ता आपल्याकडे मंगळसूत्रांमध्ये सुद्धा बरेच ऑप्शन्स आलेले आहेत. सो ह्या वेळचं अट्रॅक्शन जे आहे ते मंगळसूत्र आहे आणि खोपे. खोप्यांमध्ये मी स्पेशली सांगेन की आपल्याकडे एक वेगळे डिझाईन्स आलेले आहेत. हा एक बघा तुम्ही खोपा, हा फारच नाजूक आणि सुरेख दिसतो. तो केसांना लावला की तुमचं एकदम लुक्सच एकदम चेंज होऊन जातं. मी दाखवू का तुम्हाला लावून तो कसा दिसतो? प्राईस रेट्स आपल्याकडे शंभरपासून सुरू होत आहेत, ते साडेतीन चार हजारापर्यंत पण आपल्याकडे डिझाईन्स आहेत. आमचा ट्रेडमार्क आहे की अफोर्डेबल प्राईसमध्ये चांगली क्वालिटी देणे, हा आमचा ट्रेडमार्क आहे.
आणि त्याचबरोबर बांगड्यासुद्धा आहे.
सो आमच्याकडे बांगड्यांमध्ये खूप डिझाईन्स आहेत, हे आम्ही सॅम्पल्स ठेवलेले आहेत. याच्यात पारंपरिकमध्ये म्हटल्यानंतर हे नमस्कार तोडे आहेत, हे गोपी तोडे आहेत, हे आपल्या गोल्डन वाकी आहेत, हे गोठ आहेत, इथे पाटल्या बांगड्या आहेत, गहू तोडे आहेत आणि हे सुद्धा अजून वेगळ्या प्रकारचे तोडे आपल्याकडे आलेले आहेत. सो आपल्याकडे भरपूर डिझाईन्स आहेत. कानातल्यांमध्ये सुद्धा तसेच पारंपरिक डिझाईन्स मिळतील. खोप्यामध्ये हा तुम्ही तुम्हाला मी स्पेशली खोपा एक दाखवते. हा केतकीच्या पानांचा, केवड्याच्या पानांचा खोपा म्हटला जातो याचा. हा एक विशेष खोपा आहे जो आपल्याकडे फार प्राचीन काळापासून वापरला जातो बायकांमध्ये.
So you are welcome to Swakruta. माझ्या स्टॉलला व्हिजिट करा आणि आपल्या सगळ्या दागिन्यांचा आनंद घ्या, विकत घ्या आणि तुमची ब्युटी एन्हान्स करा.
ठीक आहे.
Thank you.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता हे स्टोअर आहे नोरा चिकन आणि चिकनकारी कुर्तीजचं कलेक्शन आहे.
नौरा से। हाँ, आ, ये विस्कोस पे आएगा। इसका पूरा रोज पैटर्न बना हुआ है। इसके नीचे हम लॉन्ग स्लिप भी देते हैं पूरी। आपको मार्केट में स्लिप मिलेगी तो कॉटन की, लेकिन हमारी स्लिप भी प्योर की रहती है, तो उससे कुर्ती का लुक बहुत अच्छा आता है। और ये आप देख रहे हैं मोडाल पर, ऐसा मैंने खुद भी वेयर किया हुआ सेम कुर्ता ऐसा कॉलर के साथ रहता है मोडाल में। इसमें भी इनर शर्ट की ज़रूरत नहीं है।
इसमें प्राइस क्या है?
इसका प्राइस सेवनटीन फिफ्टी है, थर्टी एट से लेके फिफ्टी तक साइज अवेलेबल है हमारे पास। और ये चंदेरी कॉटन पे आएगा, डबल शेड में आता है, सिंगल शेड में भी आपको मिल जाएगा, दोनों शेड्स मिलेंगे। वन फोर नाइन फाइव इसका रेट है। ये रियॉन कपड़े पे है, इसका भी रेट ट्वेल्व फिफ्टी है, साइजेस थर्टी एट से लेके फोर्टी एट तक है। ये विस्कोस पे ही है, जो कलर आपको दिखाया था दूसरा शेड है, इसमें अलग अलग कलर्स मिल जाएंगे आपको, बहुत सारे शेड्स मिलेंगे। ये मोडाल में पूरा सेट आएगा, कुर्ती और पैंट का सब पैंट भी रहती है पूरा। अब फ्रंट बैक पूरा वर्क रहेगा, मोडाल फैब्रिक बहुत अच्छा है, ट्वेल्व फिफ्टी की रेंज में आएगा। बाकी शॉर्ट टॉप्स का कलेक्शन देख रहे हैं हम, नीचे लगा हुआ है। ये विस्कोस पे टॉप बना हुआ है, इसके नीचे भी हमने शॉर्ट स्पैगेटीज दी है, क्योंकि प्योर कपड़े पे है, आपको स्पैगेटी लेने की ज़रूरत नहीं है। ये कॉटन में आता है, स्लीवलेस टॉप बनाया, देखिए फ्रंट में बैक प्योर कॉटन का टॉप है। ये भी वर्क बहुत सुंदर किया हुआ है इस पर, फैब्रिक बहुत अच्छा है, पहन के लुक बहुत अच्छा आता है।
शॉर्ट कुर्तीज में क्या है प्राइस रेंज?
नाइन हंड्रेड का है शॉर्ट कुर्ती है, बाकी अलग अलग प्राइसेस में मिल जाएंगे। जैसे ये कुर्ती आप देख रहे हैं, स्कर्ट स्टाइल में बनाई है, हमें नाइन एट्टी की रेंज में है। इसमें बहुत सारे आपको प्रिंट्स और डिज़ाइन अलग अलग मिल जाएंगे, कलर्स वगैरह।
आणि त्याचबरोबर असं पॅन्टचं सुद्धा कलेक्शन आहे.
पैंट्स का भी कलेक्शन बहुत अच्छा है। ये देखिए स्ट्रेचेबल में आएंगे, सिक्स नाइन्टी फाइव की है और ये फुल स्ट्रेचेबल रहती है, आप जितना मर्जी स्ट्रेच कर लो, ये फटती भी नहीं है पैंट, पूरा पीको रहता है पैंट में ये। इसके बाद हमारा पटियाला सलवार भी है, सॉफ्ट कॉटन में रहेगी, मल में पटियाला सलवार आएगी पूरा। ये इसका लुक बहुत अच्छा आता है पटियाला का पहनने के बाद। और नॉन ट्रांसी है, किसी में ट्रांसपेरेंट में कलर्स भी मिल जाएंगे, पैंट्स में रेड ब्लैक कलर मिल जाएगा आपको, डिज़ाइन भी अलग अलग मिल जाएंगे। ये देखिए सेवन नाइन्टी की रेंज में पैंट है। बाकी प्लाजो मिल जाएंगे सेवन टेन की रेंज में, प्लाजो बहुत अच्छे आते हैं, इसमें भी कलर्स मिल जाएंगे, ब्लू रेड वगैरह कलर्स मिल जाएंगे।
तर हा यांचा ॲड्रेस आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
हॅलो, मी तृप्ती तांबे, प्रोप्रायटर ऑफ लेका प्रॉडक्ट्स. हे प्रॉडक्ट्स क्विल्टेड कॉटन आहे आणि अ, तुम्हाला सगळे ऑर्गनायझर्स मिळतील, टॉट बॅग्स मिळेल, we have potli also आणि टिश्यू पाऊच अल्सो. ठीक आहे. We have a laptop space also, bigger organizer. You can uh, uh, use it for the travel purpose. The little pouch pouch for cosmetic purpose and the little notes pouch.
and coin pouch.
आणि याच्यामध्ये साधारण प्राईस काय?
प्राइस माझ्याकडे हंड्रेडपासून चालू होते. हंड्रेडपासून हे छोटे पाउचेस आहेत, कॉईन पाऊच, पोटली three fifty, three hundred, seven fifty, thousand.
तर अशा प्रकारचे लॅपटॉप स्लीव मी पहिल्यांदा बघतोय.
ओके, ही फक्त सिक्स फिफ्टी रुपीजला तुम्हाला मिळून जाईल आणि सिक्स्टीन इंचपर्यंतचा तुमचा लॅपटॉप आरामात यात बसून.
आणि वेगवेगळे पॅटर्न्स पण अवेलेबल आहेत.
हो, we have different colours आणि यामध्ये बॅगही येते, you can handle it, but ही सध्या मी स्लीव्स बनवली आहे.
तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता हे स्टोर आहे एक एक कडू फूड्स.
मेन आपल्याकडे आहे रोस्टेड काजू, वेंगुर्ला काजू आहेत आपल्या, वेरिया व्हरायटीज ऑफ ग्रेड आहेत. डब्ल्यू वन एटीपासून टू फोर्टीपासून व्हेरायटी डब्ल्यू फोर हंड्रेड आहे. अस्सोला काजू आहे, एन डब्ल्यू सालवाला काजू आहे एट हंड्रेड के जी आहे.
सालवाल्या काजूंची काय प्राईस आहे? आणि पॉलिशवाले?
तसंच पॉलिश काजू आहे त्या सेवन फिफ्टीपासून eight hundred, nine hundred, eleven hundred, twelve हंड्रेडपर्यंत आपलं हे आहे. वेंग प्युअर वेंगुर्ला, नो बॅनिन.
वेंगुर्ल्याचे काजू आहेत.
त्यानंतर व्हरायटी ऑफ फ्लेवर काजू आहेत. सॉल्टेड आहे, म मसाला आहे, क्रीम ऑनियन वगैरे आहेत. त्याच्यानंतर आपल्याकडे अस्सल कोकणी पीठ आहेत, घावण पीठ आहे, नाचणीचं पीठ आहे, नाचणी घावण पीठ आहे. त्यानंतर रोस्टेडमध्ये रोस्टेड गहूचा गहूचा चिवडा आहे, रोस्टेड ज्वारीचा चिवडा आहे, प हे मखाना आहे, त्याचे स्वीट आहे आणि तिखट आज चिवडा केलेला आहे. बेबी मखानाचा रोस्टेड आहे, पण नो ऑइल फ्रेड.
आणि याच्या प्राईस काय साधारण?
हे हंड्रेड रुपीज पॅकेट्स आहेत, हे एटी रुपीज पॅकेट्स आहे, हे हंड्रेड रुपीज पॅकेट्स आहेत.
तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे.
हां.
तर आता स्टॉल नंबर फिफ्टी टू आहे. नमस्कार.
नमस्कार.
आणि काय आहे तुमच्या ब्रँडचं नाव?
आमच्या ब्रँडचं नाव आहे पॅटर्न lifestyle अँड माझं नाव आहे प्रिया घा. मी आहे युक्ता नाकाडे. सो आमच्याकडे बेसिकली महाराष्ट्रीयन आपले पारंपरिक ज्वेलरी मिळतील तुम्हाला. अ, रजवाडी सेट्स मिळतील, चोकर, टेम्पल ज्वेलरी आहे, अ, वेगवेगळे फॅन्सी असे मॅट फिनिशिंगमध्ये ज्वेलरी आहे.
पोळ्यांचे दागिने आहेत आमच्याकडे. इथे पाहू शकता तुम्ही, जे आपण डेली वेअरसाठी वर्किंग विमेन पण जे वापरतात, त्यामध्ये मोतीमध्ये डिझाईन्स आहेत. हे एकदम इंट्रिकेट ज्वेलरी आहे. अ, मंगळसूत्राची डिझाईन्स आहे. असे सिल्क थ्रेडच्या बँगल्स मिळतील आपल्याकडे. थोडं इंडियन फंक्शन असेल, काही पारंपरिक फंक्शन असेल, त्यासाठी वेगवेगळे मंगळसूत्र आपल्याला मिळतील.
आणि एक साधारण काय प्राईस रेंज आहे याच्यामध्ये?
प्राइस रेंज आमच्यापासून वन फॉर्टी नाईनपासून स्टार्ट होत आहे. One forty nine to fifteen हंड्रेडच्या रेंजमध्ये आमच्याकडे पूर्ण ज्वेलरी तुम्हाला मिळेल. इथे थोडं लक्ष द्या. हे जे हेवी आमच्याकडे कुंदनमध्ये इयरिंग्ज आहेत, वेगळे डिझाईन्स आहेत, ह्यात ऑफर चालू आहे.
Earrings
You can buy any two for five forty nine rupees.
for five forty
त्यासोबत आमच्याकडे हे ते नाव काय याचं?
Italian beads
हे इटालियन बीड्सचे नेक पीसेस आहेत.
which is magnetic lock. असं मॅग्नेटिक लॉक आहे त्याला. त्याच्यात वे डिफरंट कलर्स आहेत.
जे तुम्ही आता वेअर केलं आहे ते आहे ना?
हां, येस,
हो, हे जे मी वेअर केलं आहे हे तुम्ही सिम्पली असं वेअर करू शकता.
त्याच्यात अजून कलर्स अवेलेबल आहेत.
अशात इयरिंग्स पण आहेत जे मी घातले. त्यासोबत काही फंकी लुक हवं असेल आपल्याला, काही वेगळं लुक हवं असेल, तर we also have this snake snake neck piece that you can wear. It is a statement jewellery. काही अजून अ, छान हवं असेल, ट्रेंडी हवं असेल, तर हे आहो असं म्हणणारं एक मंगळसूत्राची पॅटर्नही आहे आमच्याकडे. आणि हे असेल काही तुम्हाला ज्या कॉलेज गोईंग मुली असतात त्यासाठी हेही आहे. अशी ही ज्वेलरी आहे.
ठीक आहे.
तर नक्की विजिट द्या आम्हाला आणि we'll be more than happy to serve you.
Double nine eight seven two five one three eight six and this is our Insta handle.
आणि हा आमचा इन्स्टा हँडल आहे ॲट the rate Katyani jewels.
नमस्कार, माझं नाव देविका कदम आहे आणि माझा ब्रँड आहे देवीश्री आणि माझ्याकडे सगळं कॉटनचे बेंगॉली कॉटन साडीज आहे. ही जामदानी आहे, वेगवेगळे रेंजमध्ये आहे, वेगवेगळे कलर आहे ह्यांचे ह्यांचे वेगवेगळे सगळे आहे. आणि हे आहे काथा प्रिंट साडी आहे माझ्याकडे. माझ्याकडे खादी कॉटन आहे.
प्राईस काय याच्यामध्ये?
ह्याच्यामध्ये तुम्हाला one thousand, two thousand five hundred, three thousand त्याच्यामध्ये भेटणार. हा मसलिन आहे, हा मसलिन आहे, एकदम सॉफ्ट.
मसलिन फॅब्रिक,
आणि संक्रांत स्पेशलसाठी माझ्याकडे ब्लॅक आहे, ब्लॅक कॉटन, चंदेरी कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे. ह्याची रेंज आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड. हे सगळं माझे cotton
Makar Sankrant special, ब्लॅकवरती गोल्डन टचअप आहे.
मकर या गोल्डन टचअप आहे. हे सुता साडी आहे, एकदम हा एकदम प्युअर कॉटन आहे, एकदम सॉफ्ट आहे, एकदम सॉफ्ट कॉटन, सुता कॉटन.
आणि याच्या प्राईस काय?
ह्याचा टू थाउजंड.
आणि संक्रांत स्पेशल साड्या?
हे आहे two thousand five hundred. ह्याच्या range आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड.
Two thousand five hundred. तर हे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता हे स्टोअर आहे प्रिका. नमस्कार. तर कोणकोणते आर्टिकल्स आहेत तुमच्याकडे?
ओके, माझ्याकडे कॉटन ड्रेसेस आहेत जे हा आहे. ह्याच्यात अजूनही कलर अवेलेबल आहे पिंक कलरचा आणि ह्याची प्राईस आहे आणि हे सगळे प्री आणि हे सगळे प्री वॉश्ड आहेत आणि ह्याची प्राईस आहे fourteen hundred वगैरे.
Summer collection आहे,
Summer collection type आहे, म्हणजे असं नाही, not necessary summer collection, कधी पण घालू शकता.
हँड ब्लॉक प्रिंट आहे,
ब्लॉक प्रिंट्स आहेत. हो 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 ब्लॉक प्रिंट्स आहेत.
ब्लॉक प्रिंट आहे. हे इंडो वेस्टर्न कन्सेप्ट आहे ना?
पण आहे त्याच्यात. हा सगळं हे सगळं सिक्वेन्स वर्क आहे. हा क्रॉप टॉप आहे आणि ह्याच्या खाली ह्या ब्लॅक कलरच्या पॅन्ट्स आहेत.
Party wear look.
Party wear, हां, पार्टी वेअर. आणि ह्याच्यात एक वेगळा एक अजून एक स्टाईल आहे जी असं सगळं सिक्वेन्स वर्क आहे. परत हा टॉप आहे आणि ह्याच्याबरोबर पॅन्ट आहे सेम कलर.
आणि याची कॉस्ट काय असते साधारण?
ह्याची कॉस्ट आहे Three thousand. Cord sets पण आहेत जे प्युअर कॉटनमध्ये आहेत. सगळं वॉश प्री वॉश्ड कापड असतं, बट सेपरेटली वॉश करणं ही माझं सजेशन आहे हे. आणि हे फिफ्टीन हंड्रेडला आहे सेट. नाईट सूट्स, एक जो हा आहे हा शर्ट आहे कॉटनमध्ये आणि या शॉर्ट्स आहेत. तर आम्ही सगळं कस्टमाइज करतो. ह्या आहे आणि ह्याची प्राईस आहे थाउजंड आणि वगैरे प्युअर कॉटन आहे आणि ह्या सगळ्या प्रिंट्स आहेत ह्याच्यामध्ये वेगवेगळे.
ह्याची प्राईस काय? वन थाउजंड. वेगवेगळे पॅटर्न्स आणि कलर्स अवेलेबल.
हां, आणि हे आणि हे फुल स्लीव्ज आहेत प्लेन कलरमध्ये आणि हा त्याच्यात फुल पॅन्ट आहे. तर हे असं आहे कम्प्लिटली.
ह्याची प्राईस आठशे रुपये आहे. तर यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहे. तर आता हे स्टोअर आहे सिक्स्टी वन. आणि कोणते प्रोडक्ट्स आहे तुमच्याकडे
नमस्कार, माझं नाव शमिका लबडे. माझ्या ब्रँडचं नाव आहे आर एन क्राफ्ट आणि आपल्याकडे बघू शकता रेडी रंगोलीज आहेत. अं, त्याच्यामध्ये लक्ष्मी पाऊल आहेत, स्वस्तिक आहे, समई आहे, गाजर, ज्या की तुम्ही रियुजेबल करू शकता. त्याचप्रकारे इथे बघू शकता पैठणी साडी, मग कलश. मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्हाला श्री महालक्ष्मी प्रसन्न, खूप साऱ्या व्हरायटीज याच्यामध्ये आहेत.
आणि याच्यामध्ये साधारण प्राईस काय?
आपली वीस रुपयेपासून पावलांपासून स्टार्ट होते.
ट्वेंटी रुपीजपासून स्टार्ट आहे. ते फाईव्ह हंड्रेड सिक्स हंड्रेडपर्यंत आहेत. हे आपल्या रेडीमेड इन्स्टंट उंबराच्या पट्ट्या आहेत. हे तुम्ही रियुजेबल करू शकता. काम झालं की तुम्ही वापस रिटर्न हे करू शकता. आणि हे सगळे हँडमेड प्रोडक्ट आहेत. आणि त्याचप्रमाणे आमचं हे मॅट रंगोलीचं सेक्शन आहे की हे सुद्धा तुम्ही प्रत्येक फेस्टिवलला वापरू शकता. हे फर मटेरियल आहे आणि हे वॉशेबल आहे. ह्याला तुम्ही फक्त एअर ड्राय केलं तर दहा ते पंधरा मिनिटात ते सुकून जाणार. आणि आमच्याकडे ह्याच्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या रांगोळीज अवेलेबल आहेत, ज्या तुम्ही फेस्टिवल, लग्न सराई ह्याच्यासाठी यूज करू शकता. आणि त्याचप्रमाणे छोटे छोटे आमच्याकडे फ्लावर्स पण आहेत असे, जे तुम्ही आता सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे त्याच्यासाठी तुम्ही हे यूज करू शकता.
आणि याच्यामध्ये काय प्राईस रेट?
ह्याच्यामध्ये प्राईस ही स्टार्ट आहे शंभर रुपयापासून सुरू आहे. आणि तुम्हाला प्रत्येक प्रोडक्ट जे हवे ते तुम्हाला कस्टमाइज करून सुद्धा भेटेल. तुमच्याकडे काही डिझाईन असते, तुम्ही आम्हाला पाठवलं तर आम्ही तुम्हाला कस्टमाइज करून देऊ शकतो.
ठीक.
हंड्रेडपासून प्राईस रेंज ह्याची स्टार्ट आहे. हे तोरण आहे, हे तुम्ही ॲज अ इंडोर आउटडोअर कुठेही यूज करू शकता. हे मार्गशीर्ष महिन्यासाठी आम्ही स्पेशली हे बनवले आहे. सगळे हँडमेड प्रोडक्ट आहेत. हे खणाच्या साड्या आहेत. त्याचप्रमाणे हां हां आणि ह्याच्यामध्ये कलर्स, व्हरायटीज, कपडा सगळे अवेलेबल आहेत.
या मोठ्या आहेत, या लहानमध्ये आहेत.
कस्टमाइज करून सुद्धा तुम्हाला भेटेल. आणि स्पेशली लग्न सराईसाठी आम्ही ही ओटीसाठी हे बनवलेलं आहे ओटी, जे तुम्ही तुमच्या साडीच्या हिशोबाने कस्टमाइज करून घेऊ शकता.
त्याच्यामध्येही भरपूर कलर्स आहेत.
कलर्स आहेत अवेलेबल, डिझाईन्स आहेत.
तर हे असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. तर आता स्टॉल नंबर फोर्टी थ्री आहे, उपहार गिफ्टिंग आर्टिकल्स आहेत, हॅम्पर्स आहेत
हैम्पर, ये हैम्पर्स की बॉक्स है, ऐसे बच्चों के हैम्पर्स है। आपको ऐसे क्यूट छोटे वाले हैम्पर्स भी मिल जाएंगे। यहाँ पर आप देख रहे हैं मेरे पास बबल हट्स है। बबल हट्स में आप मेरे पास जो सबसे आजकल रनिंग चल रहा है ये आपको मिल जाएगा। इसी के साथ साथ आजकल जो लड़कों का सबसे फेवरेट कैरेक्टर चल रहे हैं, इनके सारे वैरायटीज मेरे पास मिल जाएंगे। यहाँ पर आपको बहुत सारे keychains and fridge magnets and the most favourite chocolate diary, chocolate hamper, panda hamper, बहुत सारे हैम्पर्स मिल जाएंगे। सो, आप मेरे स्टॉल पर विजिट कर सकते हैं।
और उसके साथ ज्वेलरीज का भी कलेक्शन है.
हाँ, सो ये सारे ज्वेलरीज का है, आप देख सकते हैं यहाँ पर starting from hundred and fifty rupees only. It's yes.
अच्छा, स्टार्टिंग हंड्रेड फिफ्टी से.
So आप मेरे स्टॉल पर विजिट कीजिए और इस यूट्यूब चैनल को फॉलो कीजिए। बहुत सारे वीडियोस आपको देखने का मौका मिलेगा, बहुत सारी जानकारी आपको मिलेगी।
तर हे असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
तो मेरा कॉन्टैक्ट नंबर है double seven triple zero eight double three five two. So आप मुझे कॉन्टैक्ट कर सकते हैं। उपहार the gift shop मेरा इंस्टा I D है, जिसमें मुझे फॉलो कर सकते हैं, ऑर्डर भी दे सकते हैं।
तर आता स्टॉल नंबर फिफ्टी वन आहे आणि काय आहे तुमच्या ब्रँडचं नाव
माझ्या ब्रँडचं नाव आहे शौर्यस्व कलेक्शन.
आणि कोणकोणतं कलेक्शन आहे?
आमच्याकडे डेली वेअरचं आहे. त्याच्यानंतर खादी पॅटर्नमध्ये एक गोटापट्टीचं आहे, फुल सेट आहे.
थ्री पीस आहे.
हां, थ्री पीस आहे.
आणि काय प्राईस आहे त्याच्यामध्ये?
याचे two thousand five hundred, two thousand two hundred.
Two thousand four hundred. Okay.
Office wear, daily wear, three piece आहे हा पण. त्याच्यानंतर डेनिममध्ये आहे, कुर्तीज आहे ही.
डेनिममध्ये आहे, नेकवरती वर्क केलेलं आहे.
हो, नेकवरती वर्क आहे.
आणि याच्यामध्ये सायझेस कसे अवेलेबल आहेत?
ह्याच्यामध्ये माझ्याकडे एम पासून एक्सेल पर्यंत, डबल एक्सेल पर्यंत आहे.
अप टू डबल एक्सेलपर्यंत. ह्याच्यामध्ये काय प्राईस आहे डेनिममध्ये? डेनिममध्ये काय प्राईस आहे?
याची प्राईस एट फिफ्टी आहे.
खादीमध्ये आणि त्याच्यावरती थ्रेड वर्क आहे आणि वुडन बटन्स आहेत.
हां, पूर्ण थ्री पीस तेवीसशे,
थ्री पीस आहे. आणि काय प्राईस आहे याची? तेवीसशे रुपये प्राईस आहे.
सेवन हंड्रेडच्या रेंजमध्ये आहे हे. त्याच्यानंतर अजून एक शॉर्ट कुर्तीज आहे. त्याच्यानंतर एक बांबू सिल्कमध्ये एक आहे. हा हा पॅटर्न एक आहे
हे कोणतं फॅब्रिक आहे?
बांबू.
बांबू सिल्कमध्ये आहे. अरे असे यांचं कार्ड आहे आणि असे यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत.
हो.
तर असा होता आजचा व्लॉग, ज्यामध्ये आपण lifestyle shopping exhibition एक्सप्लोअर केलं. तुम्हाला जर आजचा व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि तुमचे काही सजेशन असेल तर कमेंट करा आणि Nfornaik ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.